नमस्कार शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस केळी बागेमध्ये असं तण होतं आहे, भरपूर गवत होतं आहे, मध्यभागी सेंटरला सगळीकडे गवत होतं आहे, त्याला एकच पर्याय आपण तणनाशक मारणे हा होतो आहे. कारण असं जर आपण ले मजुराकडून काढायचं म्हटलं तर हे कसंच परवडणार नाही. आता ह्या बागेचं काय झालं, पावसामुळं हे गवत काढू शकले नाहीत वेळेत आणि त्यामुळं परिणामी तुम्ही बघा किती गवत झाले. तर ह्याला आता आपण तणनाशक फवारणी करणार आहोत. ह्यामध्ये स्वीट पॉवर आणि पॅराकॉट, पॅराकॉट म्हणजे ग्रामॅक्झोन, हे समसम प्रमाणात घेऊन दोनशे लिटरमध्ये एक एक लिटर टाकून ह्याची आपण फवारणी करणार आहेत. आणि ह्याचा रिझल्ट आपण बघणारच आहोत. चोवीस तासात गवत हे पूर्ण जळून खाक होतं आहे आणि आपल्याला अतिशय चांगला रिझल्ट ह्याचा भेटतो आहे. तर बघा, आपण बघूयात कशी प्रोसिजर आहे ती. तर सर्वप्रथम आपण हे बघा, हे स्वीट पॉवर आहे. हे स्वीट पॉवर एक लिटर घ्यायचं आहे दोनशे लिटरसाठी. आणि नंतर हे हे ग्रामॅक्झोन आहे बघा, म्हणजे पॅराकॉट, ह्याचा कंटेंट आहे पॅराकॉट. हे ग्रामॅक्झोन एक लिटर घ्यायचं आहे आणि हे दोनशे लिटरमध्ये हे करून औषध करून द्रावण करून फवारा घ्यायचा याचा. तर आपण बघूयात आपण हे. दुसरा विषय असा आहे की हे ग्रामॅक्झोन आणि स्वीट पॉवर याचा विषय असा होतो आहे की हे जिथं पडल, ज्या पानावर पडेल ते पान जळणार, तेवढंच फक्त पान जळणार. हे काय मुळापर्यंत जाण्याचा असला काय विषय नाही. आणि म्हणूनच ग्रामॅक्झोन हे तणनाशक केळीत चालतं. म्हणून आपण हे स्वतः इतका आपण प्रयत्न करून हिरव्या पानावर केळीच्या जाऊ द्यायचं नाही, असं करायचं. जरी गेलं चुकून तरी फक्त ते पान जळतं आहे. आणि तुम्ही अशा पद्धतीनं बघू शकता, हे आठ ते दहा तासात हे कसं जळून गेलं आहे गवत सगळं. कुठंतरी फक्त हे धनुरा म्हणजे काँग्रेस कुठंतरी एखादं राहिलेलं आहे, तर बाकी सगळं जळून गेलं. तुम्ही बघता अशा प्रकारे आपण हे गवत क्लीन करू शकतो.